अशा सुंदर मूर्त्या बाप्पांच्या आणि आम्ही खूप कन्फ्यूज झाले कोणती मूर्ती आपल्याला हे करायची, कारण की आम्ही वर्षभर बाप्पा घरात ठेवणार आहे.
अन्नदाता सुखी भव म्हणलो, चांगलं जेवण बनवलं तुम्ही. 2-3 वर्षापासून आम्ही येतो इड.
हा ना. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. हाय कर दादा, हाय. माझ्या सर्व गोड युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे रूपाली vlog. तुमचा आजचा दिवस सुखाचा आनंदाचा जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. तर चला, आम्ही आज मळ्यात चाललोय पुन्हा. रात्री आलो इकडे घरी निघून. यायचं नव्हतं, थोडा दिवस थांबायचं होतं, भाऊ एवढ्या दिवसानंतर आला त्याच्यामुळे, पण मग म्हटलं जाऊ दे नंतर जाऊया. वीराची पण स्कूल बुडते, एक्झाम पण आहे आणि आज फोटो सेशन होतं आयडीसाठी, परत घेणार नाही म्हणून. तर आम्ही मळ्यात चाललो आता. मळ्यामध्ये ना मजू काढे त्यांची. तर आमच्याकडे ना कालपासून सप्ताह बसलेला आहे विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये आणि आमच्याकडे आज आहे ना पंगत आहे वारकऱ्यांसाठी, त्याच्यामुळे हळू.
मागच्या गाड्या पाहिजे.
पहिले असेच भोंगे राहायचे का उमेश भाऊ? आता ते जुन्या रिक्षाला राहायचे आहे ना असंच राहायचं, ट्रकला पण राहायचे आहे ना असे भोंगे.
इकडे आणायला ना हे पूर्ण देवस्थान भंडारा तिकडे आणायचं म्हणलं, मग नंतर म्हटलं इकडे
नाही नाही, आज स्वयंपाक तरी नाव समोर.
नाही ना, म्हणजे तिकडे आणायला म्हटलं काय काय आणायचं ते टाइम लावून राहायचे.
आज स्वयंपाक नाही आज तुम्ही.
हा
बंदा सप्ताह असतो मला सांगितले कुठं पण कुठं बी असलं वारकरी भरता येतो.
हा
बंदा सप्ताह असतो वारकरी भरता सांगितले 12:30 वाजले की मी आलीच पाहिजे. कुठं कसं आण तुम्ही कोणाचं आलडं बिल्ड काही असलं तर मग
हा
शेळके साहेबाले हा ते हे.
चला घरात.
पिवड्यान घेते आता प्लास्टिक पिशवी घे, दुधाची पिशवी. अरे लागलं.
दूध डब्यात देऊ का?
काय
दूध दूध डब्यात देऊ का?
काय माहिती.
पाणी त्यांना.
भात सार.
कोणाचा फोन?
मम्मीचा.
चिव का कलतो चिव.
जाऊन टाकावं लागेल ना.
बाबा.
बाबा.
काय रे?
सांग बाबा, दूध पाच.
बाबा.
दादा, टाक याच्यात ते, याच्यात टाक.
सांग नाही, तेच खेळायचं.
अन्नदाता सुखी भव.
आता इथेच पडतात पाय.
एवढे उठून आले बाय.
हा.
हा हा, नागिरीचं नागिरीचं आपलंच येईल.
गावठी नागलीचे पानं.
कारण ते आपले आणि ते
हा, वेगळे तर.
नाही नाही, आपलेच येईल.
पडशील आले दादा.
हा.
खाता नाही पानं बी खाता काका?
हा हा.
ज्ञान न्यायचे असेल तुम्हाला तर. नाही का?
खाणार नाही आमच्या.
त्याला आता मोठा लई पाणी निघतं.
किती छान झालाय तो.
अजून ताकद नाही तुझा.
त्याला आहे ना, त्याला हे नाही लागत.
हे एवढे लई झाड झाले.
ते झाड नाही त्याला रे ना, लाकूड नाही बरं का, त्याच्यावर चालत त्याला एकवीस काढून टाकायला. खात पान त्याला काच सुपारी. हे काय पानमळा आहे?
हा, फोटो काढ बाई.
पानमळा आहे, पानमळा.
काका, बघू पाय.
काढ फोटो, पाय पडताना काढ.
पडले का तुमच्या?
काय? जाऊ दे, जाऊ दे.
त्याची लई ठेप लागत.
हा.
त्याला दरवर्षी माती टाकावं.
दोन पोळ्या दिल्या, दिल्या ना पिशवीत. हा.
अजून दुसरं त्याच्यातच भजे कुरड्या दिले मग ते द्यायचं ना.
नाही, त्याने दिला.
बनवलं ते.
दुसरं नाही काय.
हा, इथे तिकडे.
गावातलेच आहे का? इथलेच?
बरं का माऊली, म्हणलो.
ये बाबांना तुम्ही चांगले ओळखता. पण आता
अन्नदाता सुखी भाऊ म्हणलो, चांगलं जेवण बनवलं तुम्ही. 2-3 वर्षापासून आम्ही येतो इड.
हा ना.
हा, मग पोळ्यांचं जेवण राहतंय काय.
पूर्णाचाच करते मी, त्यांना विचारा.
मला माहिती आहे गोळ्याची.
नाही नाही, भारी जेवण एकदम.
बाकी का
दुसरीकडे राहते पंगत तुम्ही आता एवढे दिवस दुसरं
नाही नाही, कुठंच नाही. नाही, दुसरीकडे नाही.
हा ना.
पंगत फक्त आपलीच पंगत राहते का?
ते अहो, तो करणं सोपं नाही ना कोणाला
सोपं नाही.
अय,
काही असं सगळं.
हो
ते त्यांना दूध होत, बाबा दूध द्यायचा लय, त्यांची जोडीदार आहे बाबा ते लय जगू बाबा ते.
सांगा ना ते. आणि ते निराळी बाबांना ओळखता का तुम्ही? निराळी निराळी बाबा.
सुपावर उभं राहिला का रे? वा, स्वामींचे वा, सुंदर बाप्पाचं. असं स्वामींचं घेऊ शकतो घरात? नको काय नको ना.
मला त्यातला काहीच अंदाज नाही.
छान छान मूर्ती, मूर्ती लय भारी खरंच. एवढी मोठी नाही घ्यायची आपल्याला. खाली आलोय बाप्पा बघण्यासाठी, तर आमच्यासाठी खरंच स्पेशलच आहे आमच्या घरासाठी. तर ते का पुढे सांगेन मी तुम्हाला. आम्ही पहिल्यांदाच बसवतोय.
मोठं आहे.
मोठं स्टोन वर्क वगैरे केलेले, किती भारी वाटतं ना.
ते लावलं ते गेलं.
मूर्त्याला छान छान आहे.
Okay, choose and confirm. Sanchit ji आप भी देखिए, थोड़ा सजेस्ट करिए और मयूर जी से भी बोलिए थोड़ा डालने के लिए।
त्यांना आवाज दे बरं.
ओके, मयूर जी को भी बोलिए थोड़ा देख करके करने के लिए, ठीक है।
अशा सुंदर मूर्त्या बाप्पांच्या, आणि आम्ही खूप कन्फ्यूज झाले कोणती मूर्ती आपल्याला हे करायची, कारण की आम्ही वर्षभर बाप्पा घरात ठेवणार आहे.
मी काय करू त्याला?
मस्त छान, कारण की आईकडे माझ्या ना म्हणजे जवळजवळ बऱ्याच वर्षापासून 28-29 वर्ष झाले तशी मम्मी ते घरामध्ये बाप्पा ठेवतात.
रजिस्ट्रेशन करेल मी सगळे.
आता ह्या वर्षी तुम्हाला मूर्ती नाही दिसली, कारण की मागच्या वर्षी म्हणजे काय म्हणतात खंडन केलं होतं, विसर्जित केली होती, आणि आमच्या घरी इथं पहिल्यांदाच बसवत आहे.
हा ठीक आहे, रजिस्ट्रेशन झालेलं आहे सगळं, आजचे राहिले फक्त.
तर त्याच्यावरून भरपूर वादविवाद झालेले, ते तुमच्यासोबत नंतर शेअर करेल मी. पण आम्ही बसत आणि मी खूप खूप हॅपी आहे, खूप म्हणजे खूप हॅपी आहे.
एवढा वेळ कोणाला? काय एकच काम आहे का इथं?
बाप्पा येतोय घरी, सगळेच जण खूप हॅपी आहे.
5 मिनिटं ऑफिसला बसून इथं जाईन तिथं जाईन.
आणि आमच्याकडे तर स्पेशल आम्ही खूप हॅपी आहे, कारण की आमच्याकडे बसत नव्हते तेव्हा आम्ही मम्मीकडे जाऊन डेकोरेशन वगैरे करायचो छान मस्त.
ते कोण सांगणार आहे इथं? हाय तेच पगार देईना लवकर.
तर चला, आणि आज अंगारकी चतुर्थी आहे मस्त. सो आज आम्ही म्हटलं चला बुकच करून टाकूया बाप्पा शेवटी फायनली. नंतर वेळेवर ना आपल्याला हवी तशी मूर्ती भेटत नाही, मग असंच होऊन जातं. तर आम्ही ना दुसरीकडे चाललोय आता, बघू.
ते नावच मला हे
मध्ये आलो होतो त्याच्या शेजारीच इथं, म्हणजे शेजारी शेजारी असतात ना, आम्हाला काय आवडले नाही, म्हणजे त्या आवडली म्हणजे बाप्पाच्या मूर्ती सगळ्यात छान आहे, कोणती घेऊ कसं होतं, पण आपल्याला असं नाही का बघता क्षणी नाही हीच आपले म्हणजे हीच मूर्ती आपल्याला हवी असं असतं ना प्रत्येकाचं. तर परत तिसऱ्या शॉपमध्ये मिस्टरांच्या मागे मागे चालली आणि शिवला विराला ना घरी आईंकडे ठेवलंय. चला फिरायचेच काम आहे आज मला. का म्हणजे विकायला पण आहे का तुमच्याकडे? आहे हो, घ्यायची बायची मूर्ती घ्यायची होती आम्हाला. मूर्ती आहे का? सुंदर मूर्ती आहे बाप्पाची, खूप मोठी अशी प्रचंड. <laughs> हे काका कलर देत आहे बघते हो. वाव, बनवता ना तिथे तर छोटीच आहे आम्हाला घरात म्हणजे व्यवस्थित ठेवता येईल आपल्याला.
ते किती साईज हे अशी
हा तेवढंच.
हे मूर्त चॉईस करा तुम्ही, तुम्हाला पाहिजे तो कलर मिळून जाईल.
आणि ॲक्रेलिकचे कलर दिलेले आहेत का त्याला?
मूर्तीला वर्षभर कलरला काहीच होत नाही.
नाही ना?
सगळे एशियनचे कलर वापरतो आम्ही सर्व, कलरला काहीच होत नाही.
हा नाही मला माहिती नाही. चल घ्या बघा मग कोणते.
फक्त मूर्त चॉईस करा यामधनं कोणती घ्यायची, त्यातले मग तुम्हाला पाहिजे तो कलर मिळून जाईल.
बरं चालेल.
धोत्राचा कलर वेगळा, राणी कलर, पिवळा कलर असा.
लालबागचा राजा पाहिजे ना?
लालबागचा राजा नाही राहिला शिल्लक, 1 फुटामध्ये नाही, मोठ्यामध्ये आहे 1.5 फुटामध्ये.
नाही राहिले? बघा ना शोपा
हो का?
हां, 1500 रुपये.
एवढंच आहे. ठीक आहे.
हो, आम्ही होलसेल रेट, दुकान स्टॉलला गेली की 2100 रेट होतो तिचा.
छान आहे.
इथं कारखाना आहे म्हणून 1500 रेट असा.
हा आम्ही त्याच्यामुळे इकडे आलो डायरेक्ट, मिस्टरांना माहिती आहे ना.
हां, त्यात तुम्हाला कलर मिळून जाईल दुसरा,
तोच थोडं कमी जास्त करू तेच
कलर मिळून जाईल दुसरा. आमचा होलसेल रेट 1500 तो.
म्हणजे त्याच्यामुळे ते सगळे का बोल म्हणलं चल बट्टी पाहू आता.
हां हां, तेच ना.
हा ना, हे बी म्हणे डायरेक्ट आपण तिकडे जाऊ म्हणे, चल मग असं.
हां, आमचे जेव्हा स्टॉल लागता ना त्याच मूर्तीची रेट 2100 होती. मयूर, यातले दोन लाल बघा वेगवेगळे, तो कलर कोणता पाहिजे?
एक पिवळा असा.
हा, मग पिवळं. मग तुम्हाला तिन्हीतून जो चॉईस येईल तो. फक्त पिवळं पितांबर. हे बघा, हे पिवळं पितांबर.
हा
मग आता धोतराच कलर चॉईस करायचा फक्त मी लाल घ्यायचा का राणी कलर का पिवळा?
कोणतं घेता हो?
हे बघा,
हे का?
तुला दादाने आणला
राणी कलर आणला ना, राणी कलर आहे इथे भाऊ. तो बघ तिथे, तो हा का इथे खाली, मी पाहिलंच नाही.
कोणता आहे? कोणता आणला?
थांब 2 मिनिटात राहू त्यांचा कोणत्याच्या.
बाप्पा फायनली सिलेक्ट केलाय छान लालबागचा राजा. तर ते का तुम्हाला सांगते मी, माझ्या स्वप्नात आलं होतं लालबागच्या राजाचं हे आम्हाला बसवायचं होतं आणि सारखं तेच म्हणजे स्वप्नांमध्ये, त्याच्यामुळे म्हटलं आपण लालबागच्या राजापासूनच सुरुवात करूया बसवायला. तर मी तेच म्हटलं की आपल्याला लालबागचा राजाच बसवायचा आहे. छान 3 कलर होते त्याच्यामध्ये आणि कुंदन वगैरे वर्क आहे, पण ते दादा म्हटलं की नका ठेवू कारण की वर्षभर घरात ठेवायचं आहे, त्याच्यामुळे ते पडलं म्हणजे आपल्याला शंका येते खंडित झाली मूर्ती वगैरे, तर तुम्ही तसंच प्लेन ठेवा असं म्हणून. कलर वगैरे पण छान दिलेलं त्यांनी. तुम्हाला मूर्ती दाखवते आता कोणती बुक केली आहे. हे भाई अशी छान मूर्ती आहे, याच्यात कलर होते 3. तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा कशी वाटते आपली मूर्ती छान. इकडे कलर दिसत असेल तुम्हाला रेड वगैरे.
हॅलो.
आणि शिवपाकुडे येऊन बसलाय अडचणीमध्ये, इतकी भीती वाटती. काय करू राहिलं तिथे तू? हा हे बा एकटाच आहे बा. हे बा इथं अडचणीमध्ये बा किती गवत आणि किती हे काय. मी असं डोळे केले की तो असं करतो, कसं करायचं? अशी कडू कडू कडतो चिन्हकडे करतो.
रात्री आम्ही 10:30 तरी पण तिला पोरं फोटो काढत होते बाया. रांगोळीचे खूप छान. काय काय म्हणती? अगं तूप नाही केलं अजून बरं का मी. बरं बरं, हा हा, करेल करेल.
मोकळे खेळता इथं एकदम मस्त वाटते पोरांना असं मोकळं चालतं. आजी मस्त घेऊन आली त्यांची त्यांना खेळायला. होणार आज उकडीचे मोदक करायचे होते, पण म्हटलं दादा आता बाप्पा पण येतोच आहे आपला, पण आज पुरणाचे मोदक म्हटलं छान पुरणाचेच करूया. ती परिसारखी दिसते ना दीदी. दादा माती खायची बरा तोडण्यासाठी आली मस्त. आमचे दुसरे बहन त्यांची इथं खालीच मस्त आवळे आहे छान. मी तोडते आता वरती इथे खूप वरती खूप आहे बा, दाखवत तुम्हाला. स्टार आवळे म्हणतात त्याला आणि खायला खूप छान बोरासारखे लागतात ते. काय म्हणते रे काकी दादा? देते ना बाई, थांब ना. पूजा बाई काकीन किती भारी केलेली.
डोकं बरं आहे का? फुटलं होतं ना?
बरं
काय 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 इकडे.
जय बाप्पा करा.
Happy birthday.
छान पुरणाचे मोदक करतोय, पीठ वगैरे भिजून ठेवलंय आणि आईंना पण जायचंय कीर्तनासाठी, तिकडे सप्ताह बसलेला आहे त्याच्यामुळे. तर इथे मी ना पुरणाचे मोदक तळतीये, पण मग त्यामधनं I think एखादा मोदक फुटला असणार, त्यामुळे ना असं थोडंसं हे आल्यासारखं वाटतंय गुळामुळे.
त्यांचा आपला काही संबंध नाही का?
आणि थोडंसं ना तेल पण आहे ना असं कलर चेंज झाला गुळामुळे, सेंद्रिय गुळ आहे आपला काळा त्याच्यामुळे.
आणि मस्त भजे पण तळणार आहे मी आता. तर आई बोलल्या, म्हणजे आम्हाला डबा घेऊन जायचं होतं आज घरी जाताना, त्यांना पण कीर्तनाला जायचं होतं आणि ना आज वेळ होता आपल्याला चंद्र निघण्यासाठी, तर आपल्याला चंद्राची पूजा करायची असते, नाही तर आपली संकष्टी ना अपूर्ण असते.
त्या बाईचं दुकान आहे ते नऊवार वगैरे ती.
मला मिस्टर वगैरे म्हटले सोड म्हणून उपवास, पण मग कसं असतं ना, आपण एवढं म्हणजे वर्षातून एकदाच अंगारकी योग येतो आणि संकष्टीला आपण चंद्राची पूजा केलीच पाहिजे, कारण तोच एक दिवस असतो आपण तेव्हा चंद्राची पूजा करत असतो.
मग आपले आपलेच हे आहे का?
म्हणजे बाप्पाने तसं वरदानच दिलेले त्यांना, त्याशिवाय आपला उपवास आहे ना संकष्टीचा पूर्ण होत नाही. आणि हे ताट आहे ना आमच्या शेजारच्या ताई आहे ना त्यांच्यासाठी आईने रेडी केलं होतं. इथे नैवेद्य वगैरे पण केले आणि शिवसाठी एक साधी पोळी केली, कारण तो पूर्णाचं गोड वगैरे काही खात नाही, त्याच्यामुळे त्याला ना दूध पोळीसाठी. आणि छान असे भजे करून घेतले, भजे सर्वांनाच खूप आवडले शिवला त्यांना. तर आता मी ना नैवेद्य वगैरे घेतलाय पूजेसाठी, चंद्राची पूजा करायची. आमच्याकडे नाशिकमध्ये 9 वाजून 13 मिनिटांनी चंद्र निघणार होता. तर प्रत्येक म्हणजे स्वामींचं जे कॅलेंडर आहे त्याच्यावर ना वेगवेगळं ना त्याच्यामध्ये ना वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अमरावती झालं, पुणे, नगर वगैरे असं दिलेले आहेत ना. मग प्रत्येक याच्यामध्ये ना कसा चंद्र निघणार आहे, किती वाजता निघणार आहे, सगळं डिटेलमध्ये दिलेलं असतं. तर आपल्या नाशिकमध्ये 9 वाजून 13 मिनिटांनी आहे. तर आता पूजेसाठी मी ना इथे घेतलंय. शिव एवढा थकलाय, दिवसभर झोप नाही, काहीच नाही खाल्लंय, खाणंपिणं झालंय. मीरा झोपली आहे, झोपायचं नाही दादा आज? हां नाही. आणि छान पूर्ण माझ्या फॅमिलीकडनं तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. बाप्पा सगळ्यांच्या छान इच्छा पूर्ण करो हीच बाप्पाला प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. पूजा केली चंद्राची मी, पण चंद्र काही दिसलेलं नाही मला अजून, म्हणजे पूर्ण आभाळ, आकाश पूर्ण काळा आहे. तर चला आजच्या व्हिडिओचा असा छान एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुमचे काही सजेशन असेल ते पण सांगत चला, माझं काही चुकतंय की नाही ते पण मला सांगत चला, व्हिडिओमध्ये काही इम्प्रूव्ह करू काय वगैरे ते पण मला नक्की कमेंट्स करून सांगत चला. तुम्हीच मला सपोर्ट केला तरच मी अर्थात पुढे जाणार आहे किंवा काय. चला प्रसाद पोचला आपला देवापर्यंत. शिवने प्रसाद मोदक आणून खाल्लाय असं. हां तो जागाच आहे, नको मला तिथे ठेव, त्याने आणून माझ्या हातात दिलाय मोदक असं. तुम्ही पण या मोदक खायला सर्वजण प्रसाद. का रे दादा? कमेंट्स करत जा छान छान. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा आपल्या चॅनलला, विसरू नका बिलकुल पण, कारण तुमच्या सपोर्टमुळेच मी पुढे जाणार आहे. तुमचा सहभाग पण खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. आणि आम्हाला विश्वास आहे यूट्यूब फॅमिली बाप्पाच्या कृपेने पुढच्या अंगारकीपर्यंत खूप मोठी राहील आणि मोठी होईल आणि सगळं काही छान होईल अशीच प्रार्थना करते. मी पण छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल, काही चांगल्या गोष्टी आहेत त्या पण शेअर करण्याचा प्रयत्न करेल. घेते तुमची. उद्या पुन्हा भेटा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री सर्वांना.